नमस्कार, मी मंगेश वाघमारे. आज आपण वसई पश्चिम येथील ओंकारनगर येथील ओंकार नगरचा ॐकारेश्वर या गणेशोत्सव मंडळामध्ये आलेलो आहोत. या गणेश उत्सवाची गेल्या 33 वर्षाची परंपरा आहे. या मंडळाचे अध्यक्ष सुशांत सूर्यवंशीजी हे आता आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या गणेश उत्सवामध्ये या आजच्या दिवशी यांनी कुठल्या कुठल्या अशा खास गोष्टी ठेवलेल्या आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव सुशांत सूर्यवंशी. आमच्या या ओमनगरच्या ॐकारेश्वर मंडळातर्फे आम्ही लहान मुलांचे खूप कार्यक्रम ठेवतो. चित्रकला आहे, नृत्याचे आहेत, परत महिलांसाठी मेहंदीचे हे आहेत, स्पर्धा आहेत, महिलांच्या आरती आहेत, या सगळ्या भरपूर आहेत. मेडिकल कॅम्प आहे, या सगळे कार्यक्रम आम्ही केलेले आहेत 7 दिवसात.
सर, तुम्ही जो हा कॅम्प ठेवलेला आहे तर नागरिकांचा तुम्हाला प्रतिसाद कसा आहे?
नागरिकांचा दरवर्षाप्रमाणे चांगला प्रतिसाद असतो आमच्याकडे आणि भरपूर येतात पेशंट किंवा त्या जे मेडिकल कॅम्पसाठी ज्यांना गरज आहे ते खूप जण येतात.
आणि हे गेल्या 33 वर्षापासून आपण ही परंपरा ठेवलेली आहे, तर या 33 वर्षांमध्ये एक साधारण साधारण जो अनुभव असतो तो आपला कसा आहे?
साधारण अनुभव सगळ्यां जेवढे आमचे मंडळ आहेत त्यांच्या सगळ्यांच्या सहभागामुळे आनंद असतो आम्ही आणि हा कार्यक्रम सगळे व्यवस्थित अनुभव करतो.
हे जे आर्ट एक्झिबिशन टाईप जे लहान मुलांच्या कलागुणांना आज वाव देण्यासाठी आपण इकडे जे केलेलं आहे, तर आता तुम्हाला पॅरेंट्स पण असतील किंवा दिवसभरामध्ये आरतीची वेळ असेल किंवा सकाळची आरती असेल वगैरे, तो जिवंत प्रतिसाद जो असतो तो कसा वाटतो आणि तो ऐकल्याच्या नंतर तुमच्या मनामध्ये काय भावना आहे?
तसं लहान मुलांना पॅरेंट्समुळे ना हे जे आम्ही जे गेम्स ठेवतो किंवा ड्रॉइंग ठेवतो त्यांना पालकांना पण आनंद होतो की त्यांची ड्रॉइंग मुलांचे लागलेले असतात, त्यांना जे प्राईज भेटतात त्यामुळे मुलांना पण हे येते, मेडल भेटतं, सर्टिफिकेट भेटतं. त्यामध्ये मुलांना जरा हे होतं की आपण पुढच्या वेळी अजून चांगले काढावे, अजून चांगले. आणि काय काय जे टीचर आहेत, जे ड्रॉइंग टीचर शिकवतात ते आम्हाला हे सहभाग करून घेतात की या या मुलांचे चांगले ड्रॉइंग काढतात यांना. मग त्या क्लासेसवाले असू दे किंवा विभारी मॅडम आहेत आमच्या, त्या आम्हाला चांगले हे करून घेतात की मुलं चांगली जी आहेत त्यांची मग ड्रॉइंग आम्ही एक्झिबिशन लावतो.
आपण विभावरी मॅमचं नाव या ठिकाणी घेतलं. आता आपण विभावरी मॅमकडे येऊया, कारण त्यांच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या आर्ट अकॅडमीच्या माध्यमातून हे एक्झिबिशन लागलेलं आहे. मी विभावरी मॅम यांना या ठिकाणी विनंती करतो की नमस्कार मॅम. विभावरी मॅम, आपल्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना ज्यावेळेस अशा पद्धतीने सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून जो एक जिवंत प्रतिसाद मिळतो, एक शिक्षक म्हणून, त्यांचे गायडर म्हणून तुम्हाला नक्की कसं वाटतं आणि जो मंडळ या ठिकाणी तुम्हाला हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, तुम्ही कशा भावना व्यक्त करा?
येस, नक्कीच सर.
सर्वप्रथम ॐ नगरचा राजा ॐकारेश्वर मित्रमंडळाचा मी खूप खूप मनपूर्वक धन्यवाद देते आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देते, कारण की सातत्यानं गेली 33 वर्ष असे उपक्रम मुलांच्या घडामोडीसाठी राबवणं हे सगळ्यात खरं तर सार्वजनिक गणेशोत्सवाचं एक कार्य आहे किंवा हेतू असतो, जेणेकरून तो त्या मुलांना ते व्यासपीठ त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी उपलब्ध झालं पाहिजे. आणि ते कार्य मला वाटतं वसई पश्चिम येथे या एरियामध्ये सातत्याने गेली 33 वर्ष मी स्वतः बघत आले आहे, कारण की ही मुळात माझी कर्मभूमी आहे. त्यामुळे मी पाहत आले आहे गेली कित्येक वर्ष, 10-15 वर्ष सातत्याने ते इतके सुंदर उपक्रम करतात, ज्याच्यातून महिलांच्या कलागुणांना ॲज वेल ॲज लहान मुलांच्या कलागुणांना वाव मिळतो. आणि नाविन्यपूर्ण म्हणजे त्यांनी यावर्षी सपोर्ट केला आणि माझ्या लहान मुलांनी, माझ्याकडे येणाऱ्या विद्यार्थ्यांनी जे बाप्पा त्यांच्या कलाकृतीतून साकारले त्यांच्या पेंटिंगचं एक्झिबिशन मला इथे लावता आलं. त्यामुळे मी त्या सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांचे अगदी खूप खूप मनापासून आभार मानते. आणि
मॅडम, तुम्ही ज्या लहान मुलांचा या ठिकाणी उल्लेख करताय, मी आपल्या दर्शकांना दाखवू इच्छितो की नक्की लहान मुलं ज्यांनी स्वतःच्या ह्या मऊ हातातनं बाप्पाचं हे आकार घडवलेला आहे, ते लहान मुलं नक्की कुठे आहेत सध्या इकडे?
येस, नक्कीच सर, ते आहेत माझ्या बरोबर. ती सगळी बच्चे कंपनी आहे.
तर आपण एकदा त्या मुलांकडे येऊया की कुठल्या मुलांनी आज ही कलाविष्कार जो त्यांचा या ठिकाणी दाखवलेला आहे.
त्यामुळे येस,
मी आपल्या सगळ्यांना दाखवतो की ही अवघी वय वर्ष 10 वर्षापर्यंत, 11, 12 एवढ्या वय वर्षाची सगळी मंडळी आहेत, मुलं आहेत.
येस, नक्की सर.
आणि ज्या पद्धतीने इकडे एक्झिबिशनमध्ये त्यांनी त्यांच्या कलाविष्काराला जो एक नवीन रूप या ठिकाणी दिलं, पाहता क्षणी खूप छान वाटतं आहे. आणि अगदी त्यांच्या मॅडम ज्या आहेत त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने की येणारे भाविक आहेत, येणारी लोक आहेत, ज्यावेळेस अशा पद्धतीने बाप्पाचं दर्शन ते पाहतात, नक्कीच मनाला त्यांच्या प्रफुल्लित झाल्याचा भाव निर्माण होतो. अशाच पद्धतीने 33 वर्षापासून ही जी परंपरा सुरू आहे, ही परंपरा यापुढे अखंडितपणे सुरू राहावी अशीच एक भावना आपण बाप्पाच्या चरणी व्यक्त करूया. आणि पुन्हा एकदा गणपती बाप्पा मंगलमूर्ती yuvashakti express साठी मंगेश वाघमारे, वसई पश्चिम.
मोरया, मोरया.
धन्यवाद.